यंत्रणा आली, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आलं, शिक्षण हक्क कायदा आला, ज्ञानरचनावाद आला, ई लर्निंग आलं. हे सगळं आधुनिकतेकडे वळणारं आलेलं आहे, पण आपण हे मुलांच्या पर्यंत यशस्वीरित्या पोहोचवतो का, हा खरा प्रश्न आहे. तुमच्या सर्वांची क्षमा मागून मी असं म्हणणार आहे की किती लोकांना कॉम्प्युटरचा दृष्टिकोनातून किती लोक पारंगत आहेत. आम्हाला काय संगणक येतो येतो म्हणून नाही, तिची पारंगतता किती स्वतःला तपासून पहा. आणि म्हणून त्याही दृष्टिकोनातून, कारण मुलंही फार पुढे गेलेली आहेत. आज कॉम्प्युटर असेल, ई लर्निंग असेल, चाणाक्ष सारख्या सीडी असतील, चाणाक्ष सगळ्या प्रकारची सगळ्या प्रकारच्या गोष्टी आज बाजारात उपलब्ध आहेत. मेक कुठं आहे? सरकार नॉन सॅलरी ग्रँटच देत नसेल तर तुम्ही प्रयोगशीलता आणि उपक्रमशीलता कशी करणार आहात? आम्ही ह्या भावना आम्ही मीटिंगमध्ये मांडतो. सरकारने एक छुपा असा पिल्लू सोडून ठेवले नाही, सर्व शिक्षण अभियानामार्फत आम्ही त्यांना पैसे देतो. अरे तुम्ही इमारतीला, मी सर्व शिक्षा अभियानाचे सदस्य आहे ना, माध्यान्ह पोषण आहाराची आहे, सर्व सर्व शिक्षा अभियानाची आहे, शैक्षणिक गुणवत्ता विकासाची महाराष्ट्र पातळीवरची मी सदस्य आहे. अरे आपण इमारतीला, बिल्डिंगला, पिण्याच्या पाण्याच्या सोयीला, अपंग मुलांच्यासाठी, अमक्यासाठी वगैरे आपण पैसे देतो. आनंदी शाळा करण्याचं काम पण आपण हल्ली करत आहोत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पण ह्या सर्वांच्यासाठी आवश्यक असलेली नॉन सॅलरी ग्रँट जी आहे ही देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, कारण त्याशिवाय मुलं आता शाळेत टिकणार नाही. इंग्रजी शाळेकडे पोरं का वळतात हो? कोल्हापूरच्या गारगोटी जवळच्या गावामध्ये शिंदेवाडीमध्ये एक शाळा आहे, छोटी शाळा आहे चौथीपर्यंतची. गाव गौंड्यांचा, गाव दारुडा असा प्रसिद्ध होता. शिक्षक तिथं गेले आणि शिक्षकांनी मुलांना इतकं जबरदस्त तयार केलं की इंग्रजी माध्यमाच्या शाळेने शिंदेवाडीच्या शाळेमध्ये ती मुलं पाठवण्याचा प्रयत्न केला. शिक्ष जीवन शिक्षणमध्ये ह्या सर्व शाळांविषयीचे लेख दर महिन्याला माझे येत आहेत, आपण वाचा. हे मिरॅकल शिक्षक करू शकतो if he desire, if he has got will power. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करा. मात्र सरकारने नुसते कायदे करून, शिक्षण हक्क कायदा करून, ई लर्निंग पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे, पण नॉन सॅलरी ग्रँटचं काय? शिक्षकाला झाडू घेऊन पहिल्या दिवशी झाडण्यापासून ते जेवण वाढण्यापर्यंतची कामं शिक्षकांना, मग त्याच्यातून गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या प्रयत्नाला निश्चितपणे अडचण निर्माण होतो ना. तेव्हा त्याही दृष्टिकोनातून माझे शिक्षक संघटनाचे प्रतिनिधी इथं असतील तर त्यांनी हा मुद्दा निश्चितपणे शासनापुढे मांडावा. बऱ्याच गोष्टी शिक्षण संघटनेने केल्या. नागपूरला जेव्हा शरद पवार आणि विलासराव देशमुख आदरणीय लातूरचे जेव्हा शिक्षण संघ होते तेव्हा मी तिथं प्रमुख व्याख्याती होते.
ह्या सर्व गोष्टी आम्ही वरचेवर मी तरी व्यासपीठातून बिनधोकपणे मांडते आहे. पण तरी सुद्धा संघटनांचं बळ जेवढं जास्त असेल तेवढं बळ लीला पाटलांच्याकडे नाही. आणि म्हणून आपण संघटित रेटा दाखवावा आणि नॉन सॅलरी ग्रँट असो किंवा अन्य सर्व प्रकारच्या सुविधा असो की जेणेकरून शिक्षणाची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणं या दृष्टिकोनातून जे जे करावं लागेल ते ते करण्यासाठी शासनानं फार हात सैलू सोडला पाहिजे. पगार तुम्ही देता कारण तो पगार तुम्हाला फक्त प्राथमिक शिक्षकाला नाही, सगळ्यांनाच आहे. जसं जसं शिक्षण वर गेलं तस तसं काम कमी, पैसा जास्त झाला. प्राध्यापक मंडळी किती तास घेतात? सॉरी सर, कुंभार सर, किती तास घेतात आणि त्यांना किती आपण वेतन देतो, हा प्रश्न आहेच की नाही? आमची भाजीवाली म्हणते, अहो त्या प्राध्यापक लोकांना सहावा वेतन आयोग मिळाला म्हणून भाजी महाग झाली, आता काय सांगावं तुम्हाला. हिथपर्यंत जेव्हा पोहोचतं तेव्हा आपण सुद्धा विचार करणं ही फार मोठी काळाची गरज आहे. अर्थात तो माझा प्रश्न नाही आहे, पण शिक्षक म्हणून खऱ्या अर्थानं पाश्चात्य देशामध्ये प्राथमिक शिक्षक आणि प्राचार्य यांच्या वेतनामध्ये इक्वॅलिटी आहे, आपण जर अभ्यासत असाल तर. आणि म्हणून त्याही दृष्टीने शासनाने प्रयत्न करणं ही फार मोठी काळाची गरज आहे. प्राध्यापकांना मी वाईट म्हणते असं माझा हेतू अजिबातच नाही, कारण ती पण शिक्षक मंडळीच आहेत. पण प्राथमिक शिक्षण जे बेस काम करतं, बेसिक काम करतं, त्यांच्या दृष्टिकोनातून ह्या सर्व गोष्टी होणं ही फार मोठी काळाची गरज आहे. तेव्हा ह्या सर्व गोष्टी आजच्या शिक्षणामध्ये आलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याला असं दिसून येतं की शिक्षकाच्या शिक्षणाच्या शाळा वाढल्या, जशा मागणी तसा पुरवठा पण करण्यात आला, पण इंग्रजी शिक्षणाच्या शाळांना परवानगी देऊन ह्याला छेद देण्याचं काम सुद्धा तितकंच झालं. मी असं म्हणेन की इंग्रजी शाळेत तुम्ही मुलं घालू नका असं मी म्हणणार नाही, कारण काय आहे, इंग्र मराठीचं दार जर आपल्याला हवं असेल आपल्या घराला तर इंग्रजीची खिडकी पण आपल्याला हवी आहे. कारण ग्लोबल कल्चरमध्ये आपल्याला त्या लँग्वेजशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. आणि त्यामुळे समाजाच्या असलेला सामाजिक ट्रेंड आणि मन यांचा विचार करून सेमी इंग्लिश सारख्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. माननीय कैलासवासी विलासराव देशमुख असतानाच पहिलीपासून इंग्रजी सुरू झालं आणि बऱ्यापैकी त्या त्याचा संदर्भ आपल्याला चांगल्या प्रकारचा येतो आहे. तेव्हा आपल्याला असं दिसून येते की हा एक प्रश्न महत्त्वाची गोष्ट आहे, तो प्रश्न करायला. मी तुम्हाला सांगू, शिक्षणाबद्दल बोलावं तितकं आहे आणि मला सुचलं असं, शिक्षण हे कोडं आहे, सोडवेल तितकं थोडं आहे. शिक्षण हे कोडं आहे, सोडवेल तितकं थोडं आहे. शक्ती हवी मेंदूची, इच्छा हवी मनाची. शक्ती हवी मेंदूची, इच्छा हवी मनाची, तयारी हवी तनाची. घे ध्वज पताका खांद्यावर, सज्ज होऊन जा युद्धावर.
युद्ध समकक्ष प्रयत्न केल्याशिवाय प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारणार नाही. आणि म्हणून घे ध्वज पताका खांद्यावर, सज्ज होऊन जा युद्धावर, कर चढाई झेल आव्हान, कर चढाई झेल आव्हान, R T act, R T ऍक्टचा, R T ऍक्टचं घे आव्हान, कर चढाई झेल आव्हान, आर टी ऍक्टनं लाव लेबल, शाला बाह्य नकोच कोणी, शाला बाह्य नकोच कोणी, गुणवत्ता तर ध्यानी मनी, मग टेन्शन नको कुठं काय हवं, भले जुन्याच बाटलीला नवं लेबल हवं, भले जुन्याच बाटलीला लेबल नवं. फार काही बदल झालेला नाही हो शिक्षणामध्ये, सगळं आलंय. <clears throat> दोन हजार एकचं धोरण, दोन हजार सहाचं, दोन हजार अकराचं वगैरे, ज्ञानरचनावाद आला, सगळं आलं. <clears throat> सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आलं आणि पोरांच्या परीक्षाच घ्यायच्या नाहीत असं केंद्र शासनाने ठरवलं. बिचाऱ्या गृहिणी बी ए होऊन घरी बसलेल्या, त्या ट्युशन करून चार पैसे मिळवत होत्या, त्या फॉर्मेटमध्ये राहत होत्या. परीक्षा नाही म्हणलं की पोरं आता ट्युशनला बंद झाली. पालक बी निर्धास्त झाले, पोराला परीक्षा नाही ना तर कशाला काय करायचं एवढं त्याच्या पाठीमागं लागा, आपल्या आपण टी व्ही बघत बसलेला बरा. आणि शिक्षकाला सुद्धा वाटायला लागलं, अरे कुणालाच कशाला काय सूर तूक नाही, आपण किती उरापोटी झटावं, आउटपुट दिसलाच पाहिजे ना. अशा स्वरूपाचे निर्णय हे शिक्षणाला अत्यंत दूरगामी अनिष्ट परिणामकारक आहेत. आता परत नव्यानं परीक्षा येऊ घातलेल्या आहेत, समिती नेमलेली आहे केंद्र पातळीवर आणि त्या त्यामुळे पुढच्या वर्षीपासून परीक्षा ह्या निश्चितपणे सुरू होतील. नुसत्या परीक्षा सुरू होऊन सुरू नाही, पास नापासाचं पण प्रमाण हे ठेवलंच पाहिजे हो. हो, मोकळा बैल सोडला तर ती उधळल्याशिवाय राहील का हो सांगा तुम्ही? हा, मोकळंच सोडायचं. हल्ली एक फॅड निघाले, विद्यार्थ्यांना ताणतणाव नको. अरे कसल्या झोंबल्याचा ताणतणाव करू दे की त्यांना, काय अभ्यास करू दे, ताण घेऊ दे. ताण असल्याशिवाय, परीक्षा असल्याशिवाय ती पुस्तक उघडतील काय पोरं? पोरं लई हुशार झालीत आता, कुणाला ती बदत नाही. त्याच्यावरही मी कविता केली, पण ती वेळ कमी असल्यामुळे मी आता सांगत नाही. पण पोरं हुशार झाली, हुर्रे परीक्षा नाही सगळेच पास, अशी कविता मी केली. सांगायचं काय तात्पर्य, असले निर्णय एका पिढीला बरबाद करतात.
विद-, शिक्षक काय करू शकणार? तेव्हा शिक्षकाच्या दृष्टिकोनातून हा विचार फार महत्त्वाची गोष्ट आपल्याला करतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगणार आहे मी, आणि ती म्हणजे कोणती? आपण बुद्ध्यांकाला खूप महत्त्व देतो. मुलगा हुशार असला पाहिजे, अप्रगत विद्यार्थी आम्ही काढले, सगळं केलं सगळं केलं, आणि अविद्या अप्रगत विद्यार्थ्यासाठी तिथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समयदान पण सुरू केलं. आता सगळीकडेच ते समयदान आहे आणि त्या म्हणजे शिक्षणातला तो महाराष्ट्र शासनाचा असा आहे. पण मी तुम्हाला असं सांगते की जर समजा आपल्याला शिक्षण खरोखर आनंददायी करायचं असेल तर आपल्याला ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आपल्याला केलं पाहिजे. त्याच्याशिवाय मुलं रमणार नाहीत. ही पिढीच भलीही हुशार आहे. तुम्ही आता इनफ मॅच्युअर आहात, शिक्षणातले आहात. आणि सर मी म्हणून एक उदाहरण सांगू का? आमच्या नातवानी मला विचारलं टीव्हीमुळं स्टे फ्रीची जाहिरात काय आहे? स्टे फ्री म्हणजे काय तुम्हाला लक्षात आलं ना? येतच म्हणजे स्टे फ्री म्हणजे काय हे ते विचारलं. आता मी त्याला सांगितलं की अरे मुलींच्या बाबतीत हे स्टे फ्री लागतं आणि ते पॅडिंग घेतल्यासारखं घ्यावं लागतं. त्या मुलानं लगेचच दुसऱ्या सेकंदाला म्हटलं, हा म्हणजे लहान मुलांना डायफर घालतात तसं ना. सांगायचं तात्पर्य, कुतूहल शमन आणि शंका निरसन केल्याशिवाय तुमचं शिक्षण निरसतेकडून आनंददायीकडे जाणार नाही. आणि म्हणून कुतूहल शमन आणि शंका निरसन हा तुमचा बेस असला पाहिजे, तरच शिक्षणामध्ये मुलं रमतील. मी एका नांदणी शाळेत गेले, नांदणी नाही, चंदगड तालुका अत्यंत पावसाचा तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये मी त्या तालुक्यातल्या एका फार म्हणजे बारक्या शाळेत गेले मी, चौथीपर्यंतची शाळा. मुलांना मी एक परिच्छेद वाचायला लावला. मी मूल्यमापन करते म्हणजे मी वर्गात जाते, ते त्यांची कागदं बिगदं ते नंतर गोळा करायचं कोणतरी करतं, मग त्यावरनं अहवाल आम्ही देतो. आणि मी वर्गात गेले, मी म्हणलं हे बाळ परिच्छेद वाचतो, त्यानं परिच्छेद वाचला आणि तो म्हणाला की, मी म्हणलं ह्यातला कुठला शब्द तुला अडलाय? तो म्हणाला पाठमोरं म्हणजे काय मला समजलं नाही. मग मी काय केलं, दारामध्ये मी उभं राहिले आणि मुलांची ती ओळ अशी म्हणलं तुम्ही ओळीनं बाहेर जा मुलांना माझ्या समोरून. आणि त्या मुलांना तिथं उभं करून म्हणलं ही ओळ जशी गेलेली आहे ह्या मुलांची पाठ तुमच्याकडं आहे, तुझ्याकडं आहे, हे म्हणजे पाठमोर. आणि नंतर ती ओळ अशी वर्गात आल्यानंतर त्या मुलाने एक अचूक शब्द सांगितला आणि तो म्हणजे मॅडम हे म्हणजे पोटमोर काय.
म्हणजे मुलांची थिंकिंग कपॅसिटी त्या दृष्टिकोनातून विकसित केल्याशिवाय पोरं रमणार नाही. तो प्लीज बी केअरफुल. हो, सगळं आहे, गाईड आहे, अमकं आहे, ट्युशन आहे, हे आहे, पासाची भीती काही नाही, राहता राहिली कॉपी सुद्धा आहे, पोरं पास होतात सोडा. पण त्यांची बौद्धिक जे खाद्य आहे, गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा मेंदू ताजा तवाना ठेवणं आणि त्यात रमवणं. माझी तुम्हाला अगदी हात जोडून कोपरा बसून विनंती की मुलांना रमवा. शिक्षणाचं गाईड म्हणून त्यांनी प्रश्नोत्तर लिहिण्यापेक्षा मुलं त्या वर्गामध्ये, त्या विषयामध्ये, आशयामध्ये, घटकामध्ये किती रमतात हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून त्याही दृष्टिकोनातून आपण ह्या ठिकाणी करा. आणि म्हणून ज्या ठिकाणी शिक्षण ईश्वराचा गरज गजर चालतो, ज्या ठिकाणी वारकरी पंथाची मंडळी, वारकरी मंडळी शिक्षण दिंडीमध्ये सामील होतात, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रवचन चालतं, असा टोन, ट्यून आणि ॲटमॉस्फिअर ह्या लातूरमध्ये आहे म्हणून मी इथं यायचं धाडस केलं. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण हा विचार करा की खरोखर गुणवत्तेला एक चांगली दिशा देण्याचं काम आपण करायच्या प्रयत्नात ही इरादा संस्था आहे. तेव्हा त्या इरादा संस्थेला मी लाख लाख शुभेच्छा देते. एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, शिक्षक हा रोल मॉडेल असतो मुलांच्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून गुणवत्ता हवी असल्यास शिक्षक स्ववर्तनातून शिक्षण देणारा पाहिजे. बापानं सांगितलं त्या कोपऱ्यावरची दो कोपऱ्यावरच्या दुकानातली एक सिगारेटचं किंवा बिडीचं पाकिट आण. पंधराव्या वर्षी पोरग सिगारेट फुंकत असेल तर बाप त्याला काय विचारणार हो? कुठल्या नैतिक आधारानं तो विचारणार? तसं शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट घडली पाहिजे. सगळे शिक्षक तसे आहेत असा माझा दावा नाही, पण आपल्या समाजामध्ये समाजाच्या मीडियासमोर काय होतं तर जे शिक्षणामध्ये अनिष्ट घडतं त्याचं दर्शन समाजासमोर प्रकर्षानं येतं, अधिक वेळा येतो. अहो चोवीस तास त्या बातम्या उभं फिरवायचंच फिरवायचं, जे नको त्या बातम्या इतक्या फिरत असतात की समाजासमोर जे नको ते घडलेलं अनेक वेळेपर्यंत समोर राहतं. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती अशी राहील की शिक्षकांनी शिक्षकाच्या पेशाला शोभेल असंच प्रकारचं वर्तन केलं पाहिजे आणि स्ववर्तनातून शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षकामध्ये संघभावना असली पाहिजे. प्रतिबंधक कार्यावर भर देणारा शिक्षकापेक्षा लिखापडी, रेकॉर्ड वगैरेच हे. आणि मी सांगू, शिक्षक हा समुपदेशक असला पाहिजे. समुपदेशक शिक्षणाची झालं पाहिजे, कारण आता काय आहे की हे युग चंगळवादाचे आहे. असंच करत असताना मला जे जाणवलं ते असं काय आलंय वा हल्ली विचार करताना बऱ्याच वेळा मी हा विचार करते. मी कधी फारसं पुस्तकं वाचत नाही.
माणसाचं मन वाचते मी. मी पीएच डी झाले तरी मी शरीराची डॉक्टर नाही, माणसाच्या मनाचा डॉक्टर होण्याचा प्रयत्न करते. आणि त्यावेळी मला असं जाणवलं की फार मोठ्या प्रमाणामध्ये चंगळवाद आलेला आहे आणि हा चंगळवाद आल्याचा परिणाम विद्यार्थ्यावर होतोय, आपल्याला त्याला सुधारायचं आहे. राहायला माडी, पायरीला गाडी, कट्ट्याशी मिक्सर, कोपऱ्यात फ्रीजर, सगळ्याकडे आहे आपल्याला. कोपऱ्यात कट्ट्या, राहायला माडी, पायरीला गाडी, कट्ट्याशी मिक्सर, कोपऱ्यात फ्रीजर, बसायला डनलप, ऐकायला पॉप. आणि अशा रीतींच्या चंगळवादामध्ये प्यायचं सॉफ्ट, कधीतरी हॉट, आता रोजच हॉट. माणूस चंगळवादाने झपाटलेला, वैज्ञानिक अध्यात्माला विसरलेला, चंगळवादाने सुकावलेला आणि देवाऱ्याला विसरलेला. ह्या परिस्थितीमध्ये वाढणाऱ्या मुलाला आपल्याला वळणावर आणायचं आहे. त्यामुळे शिक्षणाचा अर्थ आणखी काहीतरी वेगळ्या रीतीनं आपल्याला लावावा लागेल. मूल्य शिक्षणाचं पुस्तक मी लिहिलं, मधल्या काळात मूल्य शिक्षण होतं, त्याच्यावर पुस्तक लिहिलं. आपण ह्यांनी तसं केलं, त्यांनी तसं केलं, हेच सगळं त्या पुस्तकातून असतो. आपण काय केलं? शिवरायाचा आऊसाहेब हे मी पुस्तक लिहिलं इतिहास म्हणून नाही, कारण इतिहास माझा विषय नाही, पण आऊसाहेबांनी आई म्हणून, माता म्हणून जे काही कर्तृत्व केलं त्या आजच्या आयानी काय करावं हा संदर्भ घेऊन मी ते पुस्तक लिहिलं. सांगायचं कार्य का तात्पर्य असं की जेव्हा आपण इतिहासाचे दाखले देत असतो तेव्हा तो इतिहास हा न राहता तो इतिहास आजच्या काळामध्ये मूल्य शिक्षणाच्या दृष्टिकोनातून किती उपयुक्त आणि कसा परिणामकारक ठरेल या दृष्टिकोनातून विवेचन करणं ही फार मोठी काळाची गरज आहे. आपण अध्यापन करत असताना तशा प्रकारचं अध्यापन करा. ज्ञानरचनावाद आला, रमेश पानसेंचं पुस्तक आहे आणि कुणी कुणी पुस्तकं लिहिली, मी त्याच्यावर लेखमाला फक्त लिहिली, पुस्तक नाही. आता ज्ञानरचनावादामध्ये जी पुस्तकं आली त्या त्याच्यामध्ये एकच आहे की कृतिशील शिक्षण आहे. शिक्षकांनी कमी बोलायचंय, मुलांना बोलतं करायचंय, पण रॅपोर्ट हवा ना. आणि म्हणून मुलांच्या दृष्टिकोनातून विचार करता मुलांच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण करणं. मुलं मॉन्ड असतात, त्यांच्या मनात नसलं तर ते अजिबात उत्तर देत नाही. त्या मुलांच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न शिक्षकाने केला पाहिजे आणि त्यातून शिक्षणाची घडी हे करण्याचा प्रयत्न आपण करणं ही फार मोठी काळाची गरज आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की बुद्ध्यांक हवा, स्पर्धा परीक्षा हव्या, प्रज्ञा परीक्षा हव्या. आम्ही तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळीच मुलं चौथी आणि सातवीच्या ह्याला काय म्हणतात त्याला स्कॉलरशिपला आम्ही बसवतो आणि त्याची फी आमची जिल्हा परिषद भरते. सगळेच बसवतो आम्ही, कारण कुणाला वगळलं असं होऊ नये म्हणून. त्याविषयी पालकांच्या तक्रारी असतात, पण आम्ही म्हणतो की ठीक आहे, मुलांना काय एक अनुभव तरी होईल. हे सगळ्या प्रज्ञा परीक्षेच्या दृष्टीने किंवा सगळ्या स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार करता हे आपण करतो, पण भावनांकाचं काय? माझी तुम्हाला ह्या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलेली आहे की आपण मुलांचा भावनांक वाढवू. आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व मुलांचा आणि शिक्षकांचा भावनांक स्वयंसेवी संस्थेमार्फत काढून घेतला. भावनांक काय कसा काढतात वगैरे त्या आता खोलात मी जात नाही, पण मी तुम्हाला सांगू, राष्ट्रपिता महात्मा गांधी असतील, आईन्स्टाईन सारखे संशोधन असतील, वैज्ञानिक असतील, यशवंतराव चव्हाणांसारखे असतील, कैलासवासी वसंतदादा पाटलांसारखे असतील, धीरूभाई अंबानीसारखे असतील, बाबा आमटेसारखे महासमाजसेवक असतील, चिकाटी प्रयत्नांची प्रयत्नांची कास धरून कमिटेड राहण्याचं जे काही त्यांनी काम केलं ते भावनांकामुळे केलं. आणि म्हणून त्याही दृष्टीने मुलांचं भावनांक वाढवणं ही फार मोठी काळाची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही हे करा, क्षेत्रभेटी द्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये क्षेत्रभेटी ट्रिप कुठं काढायची तर शिक्षकांना पंढरपूरला नमस्कार करायचा जायचा आहे म्हणून तिथं ट्रिप काढायची नाही. आम्ही बीओंच्या बैठका घेतो, गट शिक्षण अधिकाऱ्याच्या बैठका घेतो, मुलांना सहभागी करून घ्या. त्यांची अनुभवसिद्धता कशामधून वाढेल, शैक्षणिक सहशालेय कार्यक्रम त्यातून कसे निर्माण होतील ह्या दृष्टिकोनातून तुम्ही भेटी द्या. एखाद्या बँकेला द्या, एखाद्या पोस्ट ऑफिसला द्या, साखर कारखान्याला द्या, डेअरीला द्या तुम्ही. आणि कुठल्याही प्रकारच्या क्रियाशील, सर्जनशील आणि क्रियाशील अशा प्रकारच्या गोष्टींना क्षेत्रभेटी द्या. त्याचा अहवाल मुलांना लिहायला सांगा. माझी समृद्ध शाळा एक पुस्तक आम्ही प्रसिद्ध केले, कोणकोणत्या महिन्यामध्ये काय काय कार्यक्रम घ्यायचे ह्या संबंधाचं ते मी आणायला विसरले, पण मी यथावकाश पाठवून देईन. कोणकोणत्या कार्यक्रमाला काय घ्यायचं दिवशी ह्या प्रकारचं सर्व उहापोह अत्यंत काटेकोरपणे त्याच्यामध्ये केलेला आहे. ह्याचं कारण असं की मूल्य संस्करण करण्याची किमया ही जर प्राथमिक शिक्षकातून शिक्षकांच्या माध्यमाने व्हायला लागले तर शिक्षकांना सुद्धा सक्षम अशा प्रकारचा, सशक्त अशा प्रकारचा गायडन्स हवा आहे आणि तो गायडन्स.